तर म्हणजे नमस्कार, sahyadri kokanच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी दिनेश आपलं मनापासून स्वागत करतो. आंबोपासून शेजारी इथे कर्ली गाव आहे, त्या कर्ली फाट्यावरती बरोबर जय भवानी जय भवानी पंचक्रोशी आंबव आणि आंबव पंचक्रोशी आयोजित अशा भव्य कबड्डी स्पर्धा कैलासवासी पप्पू चाळके स्मृती चषक आयोजित केलं आहे. आणि अं, पहिलंच पर्व आहे ॲक्च्युली, वर्धापन दिन अं, तिसरं आहे, कारण मंडळ स्थापन केल्यापासून या तिसरं वर्ष आहे, परंतु क्रीडा महोत्सव भरवण्याचं जे पर्व आहे ते पहिलं आहे. आणि कालचा उद्घाटनाचा सामना वगैरे झाला, आज सांगताय आज फायनल पण असणार आहे कबड्डी स्पर्धेची. तर संजय कदम सरांच्या मार्गदर्शनाखाली हे जे मंडळ आहे ते उदयास आलं आहे आणि इथे प्रॅक्टिस वगैरे ते केली जाते. तुम्ही मागच्या वेळेस अं, एक वर्षाच्या अगोदर वर्धापन दिनाचा कार्यक्रम टाकला होता मी व्हिडिओ, तर आज आपण पूर्ण फायनल बघूया. तर म्हणजे अशी क्रीडा नगरी सजवलेली आहे बघा, हे मैदान आखलेलं आहे आणि या साईडला जे तुम्ही पूर्ण जे झालर वगैरे बांधलेले, बांबू बांधलेले आणि समोर जो स्टेज बांधलेला तुम्ही पाहताय तो सर्व स्टेज बांधलेला आणि हे सर्व बांबू हे सर्व आपल्या मंडळाचं आहे, म्हणजे संजय कदम सर त्यांनीच आणलेले आहे. स्पीकर वगैरे जे आहे ते सर्व आपलं मंडळाचंच आहे, त्या तुम्हाला दाखवतो. बॅनरसुद्धा बनवलेले आहेत.
जय भवानी क्रीडा मंडळ आंबव पंचक्रोशी आयोजित भव्य अशा कबड्डी स्पर्धा पप्पू चाळके स्मृती चषक दोन हजार चोवीस आणि यासाठी आपल्यासाठी भाग इथे उपस्थित आपल्या क्रीडा नगरीमध्ये मान्यवर आहेत आपल्या चिपळूण संगमेश्वर भारतीय जनता पार्टीचे निवडणूक प्रभारी श्री प्रमोद अधटराव साहेब इथे उपस्थित आहेत. तर आपण मंडळाच्या वतीनं एक सन्मान करायचा आहे. बाबासाहेब चाळके यांच्या हस्ते सन्मान केला जाय आपल्या मंडळाच्या वतीनं. जरा टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. आंबोगावचे सुपुत्र विनोदजी माने, आंबव शाखा अध्यक्ष विनोदजी माने यांचा सत्कार होतोय. नागेश चाळके, बाबाशेठ माने, आंबोगावचे सुपुत्र बाबाशेठ माने सुद्धा इथे उपस्थित आहेत. पुष्पगुच्छ देऊन सर्वांचं स्वागत करायचं आहे. कांचन पेंढारे यांचं स्वागत केलं जाते. जय जय भवानी वर्सेस आई विठलाई कर्ली असा रंगतदार सामना. दोन्ही संघांनी लाईनअप करायचा आहे. लाईनअप करून घ्यायचा दोन्ही संघ. विघ्नेश विघ्नेश पेंढारे. प्रथम ओळख परेड मान्यवरांच्या हस्ते आपल्या भारतीय जनता पार्टीचे चिपळूण संगमेश्वर निवडणूक प्रभारी श्री प्रमोदजी अधटराव आंबगावचे सुपुत्र, त्यानंतर बाबासाहेब चाळके, विनोदजी माने, कांचन पेंढारे, दीनानाथजी माने, त्यानंतर चाळके, विश्वनाथ चाळके, विठलाई देवी कर्लीचे कोच बघा नागेश चाळके आणि परिमळ चाळके कोच सुद्धा तिथे उपस्थित आहेत. मान्यवरांच्या हस्ते नाणेफेक करून घेऊया. त्वरित चला, दोन्ही संघाचे कर्णधार विठलाई देवी आणि जय भवानी, दोन्ही संघाचे कर्णधार. चला, नाणेफेक केली जाते. मान्यवरांच्या हस्ते नाणेफेक केले. सिक्का उचलला गेला. बघूया नाणेफेकीचा कौल. पहिलीच पहिला सामना.
ए, आता भानगडीवर येऊ नको, चल. हळद आल्यावर भानगडीवर येतोयस काय?
फक्त चार खेळाडू शिल्लक आहेत. दोन दोनचा डिफेन्स सजवलाय त्याच्या. थर्ड साई श्रद्धा इंटरप्राइजेसच्या प्रोप्रायटर श्रद्धा कदम यांचा पुष्पगुच्छ देऊन मंडळाच्या वतीनं सन्मान केला जातोय. त्यानंतर कदम सरांच्या दुसऱ्या कन्या पूजा कदम. पूजा ही कबड्डीमध्ये शक्ती या संघामध्ये ती खेळते पूजा. मागच्या वेळेस आम्ही गेल्या वर्षी आमच्या मुलांना सुद्धा कबड्डीचे धडे दिले होते पूजाने. आणि बघूया ते धडे यावर्षी पूर्ण करतात त्या मुलं आपले. पूजाने धडे दिले होते, जसे ती खेळते मुंबईमध्ये त्याचप्रमाणे तिने आपल्या मुलांना सुद्धा धडे गिरवलेत. बघूया थर्ड करूया बरोबर धोक्याची घंटी. राणे बघूया काय करतोय. सहा नंबर जर्सी परिधान केलेला हा जय भवानी संघाकडून श्रेयस
प्रियेश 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 आणि बघूया प्रियेश आउट झालेला आहे.
प्रिय मध्ये आलाय. आता मात्र स्वागत करायचं आपल्या पंचक्रोशीतील संघ दोस्ती आणि महाराष्ट्रीय संघ मैदानामध्ये दाखल झालेला आहे. रोशन कांबळे यांच्या मार्गदर्शनात.
जबरदस्त एंट्री मारा.
चला लाईन अप करून घ्यायचे आहे. पहिल्या पर्वाचा विजेता आपल्याला थोड्याच वेळामध्ये मिळणार आहे.
ते रेकॉर्ड आहे. नाही, ते हे करतात.
चालू असलेला सामना असेल तो दोस्ती हरिभाई महावासी वर्सेस दोन parshramvadi. दोन्ही संघामध्ये हा महामुकाबला आपल्याला पाहायला मिळणार आहे. गावच्या टाक्याच्या हस्ते नाणेफेक केली जाते. अंतिम सामन्याची नाणेफेक दिनेश कांबळे आणि रवींद्र लाड दोन्ही संघाचे कर्णधार.
तू जा तिकडे जा ते.
शिक्का उचलला गेला.
आणि गुरव काका
बघूया नाणेफेकीचा कॉल कोणाच्या बाजूला लागलाय.
उद्या शिव्या उद्या उद्या पप्पाने विचारलं ना कॅमेरा का आला होता, तर थंडी वाजत होती.
नाणेफेकीचा कॉल लागलाय तुम्हाला वाटतं parshramvadi संघाच्या बाजूने. बघूया काय स्वीकारलं जातंय त्यांच्याकडून.
हम्म, चला झाली चला.
हे ह्यानी पण हे बदललं ना, तिकडे कोणतरी मारते रे.
प्रथम रेडसाठी दोस्ती हरिबॉयज महावासी संघ सामना स्टार्ट होतोय.
बायला मग पण इकडे आज आणलंय.
चला सामन्याकडे वळूया. चुरशीची लढत, या मैदानी खेळ, लाल मातीतील खेळ, खेळ कबड्डी अभिमानाने.
एक नंबर गुरु आता.
जय भवानी क्रीडा मंडळ आंबव पंचक्रोशी आयोजित भव्य अशा चालू असलेल्या ह्या कबड्डी स्पर्धा आणि रवींद्र लाड प्रथम रेडसाठी आता मात्र चुकी केली. छोटा पॅकेट बडा धमाका. कालच्या सत्रामध्ये मोठं काम केलं होतं आपल्या संघासाठी आणि आता मात्र थोडीशी चुकी करते. चुकीला मात्र माफी नाही. एका सामन्यामध्ये त्याने काल आठ टॅकल पॉईंट केले होते. आता मात्र चौथा टॅकल करण्याचा हेतू ठरलाय. सोळजाई परशुरामवाडी संघ. या संघ कसा असावा आणि आपण लाईनमनचं काम बघा कसं आहे. अगदी डोळ्यात तेल घालून लाईनमनचं काम पार पडतायत. पुन्हा एकदा रवींद्र लाड कर्णधार कसा असावा दाखवून देतोय. त्याच्या समोर जो संघ आहे आता मात्र चुकी करतात. पुन्हा एकदा दोस्ती हरिबॉयज महावासी संघाकडून चुकी झाली, पुन्हा एकदा चुकी करतायत. मगाशी सुद्धा इकडे डिफेन्सची चुकी केली आता, परंतु आता पुन्हा एकदा चुकी आणि आता रेडरसाठी आलाय तो रेडर. बघूया काय करतो. उजव्या कोपऱ्यातून स्वतःच्या गडी मारण्याचा प्रयत्न होईल का त्याच्याकडून? अटॅक करण्याचा तर प्रयत्न चालू आहे. प्रयत्न करावा लागेल आपल्या संघासाठी, प्रयत्न करावा लागेल. लाथेने गडी मारण्याचा प्रयत्न होता आणि सुखरूप माघारी परतलाय. दहा नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू सोजाय परशुरामवाडीचा. दोस्ती हरिबॉयज महावासी संघाच्या प्रांगणामध्ये एक दोन दोन चा डिफेन्स त्याच्यासाठी सजवला आहे. डिफेन्स भेदून बाहेर पडायचा आहे.
हा
बोनस ऑफ असणार आहे त्याच्यासाठी. थोडा मागे सारसावतोय, थोडीशी टेहाळणी करतोय, नजर अंदाज करतोय. बघूया काय करत. पण दिनेश पर्यंत सारसावलाय. सुखरूप माघारी परतणार, सुखरूप माघारी परतला. आता मात्र दिनेश कांबळे या दोस्ती हरिबॉयज महावासी संघाचा दिनेश कांबळे मागच्या वेळेस तामानेमध्ये झालेल्या स्पर्धेमध्ये दोन नंबरच्या चषकावरती नाव कोरलं होतं आणि दत्त जयंती निमित्त कुंडीमध्ये जेव्हा आयोजित केला होता तेव्हा एक नंबरच्या चषकावरती नाव कोरलेला संघ होता. बघूया करता माघारी पुन्हा एकदा रवींद्र
इकडेला हा होत असेल, कारण तुमचं ते मोठं मैदान आहे ना ते जायला ते.
कर्णधार पूर्ण रेडरची धुरा आपल्या खांद्यावर घेऊन एक एक दोन चा डिफेन्स त्याच्यासाठी सजवलाय. या चार डिफेन्सर समोर थोडासा घसरलाय. बघूया गडी मारलाय, मोहरा टिपलाय असं सांगतोय.
एका गुणाची कमाई करतोय. आता मात्र पुन्हा एकदा तोच खेळाडू मगाशी लाथेनं बॅक किक करून एक मोहरा टिपला होता त्याने. आता बघूया काय करेल का आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करेल. जर का त्याला आपल्या संघाचा विजय श्रीखेतून आणायचा असेल त्याला प्रयत्न करावाच लागेल. एक छोटासा नवखा खेळाडू आहे या आपल्या पंचक्रोशीतील हा घडणारा उभरता खेळाडू आहे बघूया, परंतु त्याच्यावर सुद्धा डिफेंडर चांगलीच कॅच केलेला आहे. रेडर बाद होतोय. पुढे एकदा रवींद्र सुपर टॅकल ऑन असणार आहे. छोटा पॅकेट बाडा धमाका.
हॅलो,
बघूया थोडीशी चूक करताना पुन्हा एकदा आता मात्र
सुमेधची चूक झाली पण ती चूक भरून काढेलच तो.
एक आखरी मोहरा शिल्लक राहिला आहे. तो रनिंग हँड टच करतोय, यशस्वी ठरलाय. एका गुणाची कमाई पुरतोय पुन्हा एकदा. आता मात्र पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन असणार आहे. दोन खेळाडू आहेत, रवींद्र सारखा खेळाडू आहे.
आणि सुद्धा
मागे पुढे फटाफटीच्या लढतीमध्ये बघूया रवींद्र आलाय.
sahyadri
दोन गुणाची कमाई टू प्लस.
कोपऱ्याकडे चढाई करताना माळावशी संघाचा खेळाडू.
अतिशय अतिशय जलद गतीने आपल्याला ही रेड पाहायला मिळते. वारंवार तो रवींद्रवर अटॅक करतो कारण त्याला माहिती आहे रवींद्र सारखा जर मोहरा आपण गारद केला तर आपली संघ विजय श्रेखेतून आणू शकतो. दहा नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू.
बघूया असताना दुसरी आयडी बॉईजचा हा रायडर आणि अतिशय चांगल्या प्रकारे पॉइंट मारलेला आहे.
बघूया, टाळ्याचा वर्षा होतोय प्रेक्षक वर्गातून, टाळ्याचा वर्षा होतोय. आपल्या पंचक्रोशीतील हा उभरता एक खेळाडू आहे. सहा नंबर जर्सी परिधान केला. कबड्डीचा विजय होणार आहे. लाल मातीतील खेळ बघूया. रवींद्र लाड एवढ्याच साठी केला होता अट्टहास की शेवटचा क्षण गोड व्हावा. एवढ्याच साठी केला होता अट्टहास की शेवटचा क्षण गोड व्हावा. आणि हा अंतिम मुकाबला रवींद्र लाड सारखा खेळ, परंतु दिनेश कांबळे सारखा एक मातब्बर खेळाडू पुन्हा एकदा सरसावलाय.
आणि अतिशय चांगल्या प्रकारे चढाई करताना बॉईजची चढाई झाली. बघूया दोस्तियारी बॉईज काय करते.
थोडीशी जखम झाली परंतु आपल्या संघासाठी पुन्हा पूर्व पूर्ववत तो मैदानामध्ये उपस्थित राहिला होता. दिनेश थोडीशी चूक केली परंतु रवींद्र लाड सारखा खेळाडू समोर असताना चुकीला मात्र माफी देणार नाही. एवढं मात्र नाही की सहा खेळाडू समोर पुन्हा एकदा उंच पुरा खेळाडू हा नवोदित खेळ गोष्टीतील प्रयत्न होईल का बघूया त्याच्याकडून. सात खेळाडू आहेत, लाथेने गडी मारण्याचा प्रयत्न आहे. अटॅकिंग तर फास्ट करतोय, लाथेने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. थर्ड रेड, आता मात्र थर्ड रेड साठी रवींद्र लाड मगाशी सुद्धा थर्ड रेड साठी वारंवार गेला. थोडीशी चुकी करताना दिसतात डिफेंडर, वारंवार चुकी करतायत.
सोमेश यांनी अतिशय चांगला प्रयत्न केला आहे.
काल कालच्या सत्रामध्ये हा डिफेंडरने तर कमाल केली होती, आठ टॅकल पॉइंट केले होते.
आता मात्र पुन्हा एकदा हा दोस्ती यारी बॉयज माळवाशी संघाचा हा खेळाडू, ह्यांना प्रयत्न करावा लागतोय, प्रयत्न रेडरला प्रयत्न करावा लागतोय, कारण डिफेन्सची वारंवार चूक होते आपल्या संघाकडून, त्यामुळे रेडरला प्रयत्न करावा लागणार आहे. यशस्वी होईल का बघूया. काय चला सामन्याकडे वळूया. तीन खेळाडू शिल्लक, सुपर टॅकल ऑन आहे. रवींद्र लाड आलाय, सरसावलाय, बघूया काय करेल.
बघूया सुमित, सुमित काय करतोय. सुमित कांबळे, सुमित कांबळे काय करतोय बघूया.
सुमितला प्रयत्न करावा लागेल, परंतु कॉर्नर बाहेर गेला. बघूया आता पुन्हा एकदा सुमित कांबळे डिफेंडरच्या स्वरूपात सुमित कांबळे, पण तेवढा मात्र खेळाडू रवींद्र एक खेळाडू आहे, दुसरा खेळाडू आहे, तिसरा सुद्धा बाहेर.
सुमित कांबळे बघूया काय करतोय. पुन्हा सुमित कांबळे आउट झालेला आहे.
शाबास रे बेटा.
सुमित कांबळे आउट झालेला आहे. लाईनमॅनाचा ऐकायचा आहे.
बघूया मला वाटतं दोन दोन गुणाची कमाई.
सुमित कांबळेंनी लाईनमॅनाशी वाद घालायचा नाही आहे.
या
ओके, लाईनमॅनाशी वाद घालायचा नाहीये.
सुंदर अशी कॅच झालेली आहे ती. जर आपले प्रयत्न करावे लागणार, प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागणार. जर का प्रयत्न आपले चांगले असेल तर यशाला मात्र पर्याय नसतोय.
एवढा मोठा याला काय उपयोग?
बघूया काय करतोय. नऊ नंबर जर्सी परिधान केला, उंच करा खेळाडू, अटॅकिंग तर फास्ट केले. बघूया मधला मोहरा टिपला जाईल काय. मध्य कक्षामध्ये आहे रवींद्र लाड सारखा खेळाडू मध्य कक्षामध्ये उभा राहिला सुरक्षित आणि पुन्हा रेडरसाठी सरसावलाय.
रेड टाकलं वाटतं.
त्या सात खेळाडूंसमोर त्याला माहित आहे संघाचं समीकरण कसं आहे.
ते पकडतात कुठं? रेडवर झाली, रेडवरच पॉइंट आहे. पकडलं ते कुठं?
सुमित कांबळे यासाठी बक्षीस आलेलं आहे. जर त्याने तीन पॉईंट मारले तर रोशन कांबळे याचकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
सुमित कांबळे कोण? बघा मार मी आता बोलतोय त्याला राग आला. पाठी नाव पण नाही.
सहा नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू पुन्हा एकदा स्वतः परशुरामवाडीच्या प्रांगणामध्ये बघूया काय करेल. सात खेळाडू बोनस ऑन आहे. बघूया सात खेळाडू समोर काय करेल. लाल मातीतील हा खेळ कबड्डी, हा मर्दानी खेळ काय केलं जाते बघूया. रणनीती काय आखली जाते का?
आता जर ही टीम असती ना, यांची टीम असती ना, जिंकली असती ना, इकडे गाणी बिणी लावले असते,
बघूया सोमेश आता काय करतो ते.
रेड करूया मनोजची रेड आहे, धोक्याची घंटी वाजले.
आता तर आलेल्या सगळ्या प्रेक्षकांना सोमेश काय करतो ते बघणार आहे.
पुन्हा एकदा रवींद्र लाड या करूया मनोजच्या रेड मध्ये बोनसचा प्रयत्न केलाय.
प्रेक्षकांची सगळ्यांची इच्छा आहे सोमेशने काहीतरी करावं.
पुन्हा एकदा बोनसचा प्रयत्न करतोय, वारंवार बोनसचा प्रयत्न करतोय रवींद्र.
अतिशय चांगला सोमेश.
धोक्याची घंटी वाजलेला आहे, करूया मनोज केलेला आहे. आणि आता मात्र पुन्हा एकदा तो डिफेंडर चुकी करताना दिसतोय रवींद्र. आता काय तर दैवी चमत्कार केला करावा लागेल या दोस्ती यारी बॉयज माळवाशी संघाला. घाटावर त्याला बोललं जातं चेटू.
चकवाचा प्रयत्न केला होता, चकवा देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तेवढी तेज थरार असलेले सोळजाई संघाचे सर्व डिफेंडर डिफेन्सच्या स्वरूपात बॅकअप पॉईंट केला आहे. सांघिक पकड करण्यात यशस्वी ठरले ते सोळजाई parshramvadi संघ. पुन्हा एकदा सहा नंबर जर्सी परिधान केला हा खेळाडू. या सोळजाई परशुरामवाडीचा खेळाडू रणनीती कशी आखली जाते सोळजाई संघाकडून. दोस्ती यारी बॉईज माळवाशी संघाला त्याच्या विरुद्ध रणनीती आखली आखावी लागेल. थोडस पडणं चढ होताना दिसतंय ते सोळजाई parshramvadiच्या बाजूनं. पुन्हा एकदा नऊ नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आता मात्र चुकी केली जाते.
अतिशय चांगली चढाई माळवाशी संघाकडून.
रवींद्र लाड पुन्हा एकदा, आता मात्र पुन्हा एकदा दोस्ती यारी बॉईज माळवाशी संघाकडून रेडर जो मेन रेडर आहे तो चुकी करतो डिफेन्सच्या स्वरूपामध्ये. बारा नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडूला हा
या सामन्यामध्ये अतिशय चांगलं म्हणजे पंच म्हणून काम करतात आमचे रोशन माचिवले.
पूर्ण संघ हलता झुलता ठेवतोय. छोटासा रेडर आहे पण त्याची रेड पाहण्यासारखी असते. पूर्ण संघ हलता झुलता ठेवतो. थोडीशी शरीर यष्टी असते, थोडीशी ताकद असते तर नक्की त्यानं बाजी मारली असती. धन्यवाद सर्व प्रेक्षक वर्ग सुद्धा इथे उपस्थित, वाशीमधून इथं प्रेक्षक वर्ग उपस्थित राहिला होता. त्यांचे सर्वांचे महिला वर्गाचे आपल्या मंडळाच्या वतीनं सदस्य आभार, कारण आपण एवढा वेळात वेळ काढून घरातली कामं आटपून महिला वर्ग वाशीतून सुद्धा इथे आपल्या इथे क्रीडा नगरीमध्ये सामना बघण्यासाठी उपस्थित राहिला होता. त्याबद्दल मंडळाच्या वतीने आपले पुन्हा एकदा लाख लाख धन्यवाद देतो.
हॅलो, कुणी प्रेक्षकांनी जायचं नाहीये. एक दोन मिनिटात कार्यक्रम होईल सगळा, कुणी प्रेक्षकांनी जायचं नाही. हा एवढा कार्यक्रम दोन्ही खेळाडू इथे मेहनत करून कबड्डी खेळतायत, त्यासाठी मार्गदर्शक म्हणून आम्हाला लाभलेले सर्व खेळाडूंसाठी, त्याचबरोबर आम्ही सहकार्य करण्यासा-, करण्यासाठी आमच्यासाठी पण मार्गदर्शक लाभलेले आमचे कदम सर आज दोन शब्द इथे बोलतील.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, सन्माननीय व्यासपीठ, माझे मित्र, मी आता सर्वांचं नाव घेत नाही, माझ्या दोन सुकन्या या सामन्यांना त्यांनी जे उपस्थिती दिलेली सर्व माझे मित्रपरिवार आणि मी एक छोटासा सेंट्रल रेल्वेचा खेळाडू, मध्य रेल्वेचा खेळाडू तुमच्यासमोर उभा आहे. बोलायची काय जास्त सवय नाही आणि मुंबईसारख्या शहरामध्ये राहून रेल्वेसारख्या संघामध्ये स्थान मिळवून आज जी माझी जी संकल्पना आहे की हे जे ग्राउंड मी चालू केलं आहे, गोविंद भाऊ आमचे सारखे ते पण आमच्यावर कबड्डी खेळलेले आहेत. त्यांनी निस्वार्थ म्हणून हे ग्राउंड दिले मला आणि आज जो सगळा माझा मित्रपरिवार माझ्या पाठीमागे उभा आहे. माझी एक कल्पना आहे की तुम्ही चांगले खेळाडू आहात, तुम्ही अजून चांगली मेहनत करा, थोडा व्यायाम करा आणि चांगल्या जसे आज प्रो कबड्डीमध्ये चिपळूणसारख्या शहरामध्ये शुभम शिंदे, अजिंक्य पवार आहे, जुने खेळाडू आहे आमचे अशोकराव होते अर्जुन आवाडी, मी त्यांच्यावर खेळलेलो आहे. माझी जी कल्पना आहे ते आज मी छोटीशी टुर्नामेंटवर तुम्ही सगळ्यांनी आलात, ह्या टुर्नामेंटला साथ दिली. अशी जर चिपळूणसारख्या शहरामध्ये शुभम शिंदे तयार होऊ शकतो, अजिंक्य पवार तयार होऊ शकतो, तर संगमेश्वर तालुक्यात का नाही होऊ शकत? आज मी जी त्याच्यात नक्कीच एक दोन तीन खेळाडू प्रोत्साहन प्रो कबड्डीपर्यंत पोहोचवू शकतो. आणि मी मला एक सांगायचं की मी जेव्हा रेल्वेत आलो ना त्या इथून एक देवरुख हायस्कूलमधूनच गेलो. एकोणीसशे एक्क्याऐंशीला मी गेलो, ब्याऐंशीपासून सुरुवात केली, इथं हायस्कूलला खेळत होतो. त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीला मी सर्व्हिसला लागलो बँकेमध्ये, नंतर के डी एम सीमध्ये आलो कल्याण महानगरपालिकेत, नंतर मध्य रेल्वेत गेलो. तर मध्य रेल्वे गेली लय मोठी गोष्ट आहे की रेल्वेचा खेळाडू नॅशनल लेवल इंडिया रेल्वेवर खेळतो. आमचं नशीब होतं की आम्हाला नोकरी मिळाली, आम्ही खेळलो. तिथं तुम्हाला मला आनंद झाला की स्थानिक संघ फायनलला खेळतो आणि मला सगळ्यात मोठा आनंद झाला की हा संघ येऊन यांनी यांची कला दाखवली, एवढे जबरदस्त खेळतो आणि जबरदस्त कवर आहे. फक्त थोडं व्यायामाकडे लक्ष द्या, सहा महिने व्यायाम करा. तर संगमेश्वर तालुक्याचं एखादं कॅम्प की एखादं तुम्हाला काय कमी पडत असेल तर तिथे संजय कदम उभा आहे, प्रामाणिकपणे सांगतो. मी रिटायर आणि माझी एक छोटीशी ओळख देतो. मी सेंट्रल रेल्वेमध्ये लागताना आपल्या राजापूरचे सदानंद शेट्टे म्हणून एक खेळाडू आहेत मोठे, की ज्यांनी कबड्डीचा पहिला अर्जुन अवॉर्ड घेतला आहे. सदानंद शेट्टे तुम्ही बघितले नसणार, पण मुंबईसारख्या ठिकाणी डिला रोड करी रोड एरियामध्ये ते राहतात आजही. आजही त्यांचं वय ऐंशी आहे, पण त्यांनी मला रेल्वेमध्ये स्थान दिलं फक्त माझा गेम बघून. फाईल तर रेल्वेने ओपन करून बघितली, पण पर्सनॅलिटी आणि माझा नेचर हे मला रेल्वेने बघून मला रेल्वेने सर्व्हिस दिली. त्याच्याकरता मला असं म्हणायचं की मी जसं घडलो तसं तुमच्यामधनं कोणतरी घडले पाहिजे. बोलून मी माझं भाषण समाप्त करतो.
उत्कृष्ट उत्कृष्ट चढाई तर पारितोषिक रवींद्र लाड याला जात आहे. सोळजाई परशुरामवाडीचा हा हरहुन्नरी असा रेडर रवींद्र लाड, कर्णधार कसा असावा रवींद्र लाड.
विश्वनाथ चाळके यांना की त्यांनी हे बक्षीस द्यायचंय.
आपण विनंती करतो की आपण त्याला बक्षीस वितरण करायचं आहे. आपण जास्त एक ज्येष्ठ.
त्यानंतर उत्कृष्ट पकड पारितोषिक जात येते जय भवानी क्रीडा मंडळ आंबवचा श्रीदीप करंडे, साई शारदा एंटरप्राइजेस सह्याद्री नगर ही बॅग साई. आपल्याला सर्वांना माहिती आहे उपविजेता संघ, जो उपविजेता संघ ठरला तो आपल्या या पंचक्रोशीतील दोस्ती हरिवंश माळवासी संघ उप संतोष जाधव, प्रकाशजी करंडे वरती लखलखत्या ट्रॉफीवरती सुवर्ण अक्षरात नाव कोरलेला संघ, या आपल्या देवरुख पट्ट्यातील नावाजलेला संघ सोळजाई parshramvadi संघ.